नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आता नाईटनं काम चालू आहे आणि उद्या स्लॅबची भरणी होणार आहे. आणि आता पाहू शकता नाईटमध्ये कसे कामं करतात लोक आणि लाईट लावून चालू आहे. बघू शकता अंधार आहे आणि लाईटच्या माध्यमातून जेवढं काम होतंय तेवढं आपण पाहू शकता इथं कसे कामं करतात. आणि आमचे जे मेन मिस्त्री आहेत ते आत्ता सध्या जिन्याचे टप्पे जे आहेत ती कट करत आहेत. Okay, okay, okay. आत्ता सध्या जी काम चालू आहे ती पाहू शकता कसं काम चालू आहे ती. आणि हा मिस्त्री आहे. मिस्त्री, क्या काम कर रहे तुम? आमच्या समोर इंजिनियर साहेब आहेत, ते पाहू शकता. चेकिंग चालू आहे, नाईटने काम कसे करतात लोक ते. आणि मेन मिस्त्री आहेत ते आता पाहू शकता काय काम करणार आहे. कशी कटिंग कर, कौन सा कटिंग चल रहा है?
टप्पा का कटिंग चालू है अभी.
वो जीने का टप्पा.
नाश्ता.
आएगा.
पानी.
सब आया. वो देख, वो जा रहे उधर आता.